15वा अध्याय. अथ ध्यानम. श्री भगवानुवाच. मग आपण काय म्हणतो? श्री भगवानुवाच काय? ऊर्ध्वमूलम अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. की जो योग जाणणारा आहे, जो पुरुष आहे, त्यांनी हे पूर्ण आपल्याला ज्ञान माहिती पाहिजे. कोणतं ज्ञान माहिती पाहिजे पुरुष जन्मास? तर ऊर्ध्वमूलम, ज्याचं असं एक झाड आहे. कोणतं झाड आहे? अश्वत्थ. अश्वत्थ म्हणजे काय? पिंपळ. हे पिंपळ झाड कोणतं आहे? संसाराला त्यांनी कशाची उपमा दिलेली आहे? पिंपळाच्या झाडाची. कसं आहे ते पिंपळाचं झाड? तर ज्याचं ऊर्ध्वमूल आहे आणि अधशाखा आहे. मूळ कुठे आहेत? वरती आहे. आणि शाखा कुठे आहे? खाली आहे. आणि त्याच्या शाखा कोणत्या आहेत? वेद. वेद म्हणजे ज्ञान. म्हणजे वेद म्हणजे फक्त पाठांतर करणं किंवा नुसतं कुटकुटणं नाही, तर त्या वेदांचा अर्थ जाणणे म्हणजे खरा वेदाचा अर्थ जाणणे. आणि त्याचे जे पान आहे ते म्हणजे त्या झाडाचे जे पान आहे ते म्हणजे वेदांचं ज्ञान आहे, ते वेद आहेत. आणि ते आपल्याला काय पाहिजे? माहिती पाहिजे. एक जेव्हा आपण जन्म घेतो किंवा या जन्मामध्ये आपल्याला ह्या गोष्टी, कोणता योग आहे हा? पुरुषोत्तम योगामध्ये 15व्या अध्यायामध्ये आपल्याला या गोष्टी माहिती पाहिजे. ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. तोच श्रेष्ठ जाणावा ज्याला हे संसार रूपी झाड माहिती आहे पिंपळाचं, आणि ज्याचं खरं ज्ञान, ज्याचे मूळ खाली आहे, शाखा मूळ वर आहे, शाखा खाली आहेत, आणि ज्याच्या शाखा काय आहेत म्हणजे आपलं रूट काय आहे? वेदांचं ज्ञान. आणि त्या वेदांच्या ज्ञानावरूनच आपला हा विशाल वृक्ष बनणार आहे कर्मांचा. आणि त्या कर्मांवरूनच आपल्याला कोणता जन्म मिळणार आहे? पुढचा जन्म मिळणार आहे. ठीक आहे, म्हणा ऊर्ध्वमूलम
ऊर्ध्वमूलम अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्.
अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. आलं ना लक्षात आता? याचा अर्थ पण सांगता आला पाहिजे आपल्याला. ओके.